कोण मी? मम्मी पण पण स्कूटी
मम्मी
बाय ओंकार.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या सहा वाजलेले आहेत. आंघोळ वगैरे माझी झालेली होती. आता चहासुद्धा उकळलेला होता, त्यामध्ये दूध टाकायचं होतं, ते दूध टाकून घेतलं. आता चहा चांगला आपला उकळून द्यायचा आहे. जो कालचा व्हिडिओ होता ना त्यामध्ये अकरा तारीख टाकायची, ती बारा झालेली होती, त्यामुळे परवाचा व्हिडिओ तो होता आणि आजचा व्हिडिओ आहे तो कालचा आहे, म्हणजेच बारा तारखेला येत आहे तुम्हाला. तर विघ्नेश पण अभ्यास करत होता, सकाळी लवकर उठलेला होता, त्याचा अभ्यास राहिलेला होता, त्यामुळे त्याने सांगितलं होतं मला की मम्मी मला थोडंसं लवकर उठव म्हणजे मी अभ्यास कवर करून घेतो. तर तो बाहेर आहे, तो बसलेला आहे अभ्यास करायला. तर मला आता चवळी टाकायची आहे कुकरमध्ये, त्यामुळे मी कुकर आहे तो स्वच्छ धुवून घेते. आता मुलांची शाळा दहा तारखेला चालू झालेली आहे, तर काहींची आज झालेली आहे. तर ओमकारजी माझ्या कॉलेज आहे ते आज झालेलं आहे चालू, आणि विघ्नेशची स्कूल आहे ती दहा तारखेलाच चालू झालेली आहे. तर आता आपलं रुटीन आहे ते आजपासून चालू झालेलं आहे. मे महिन्यामध्ये सुट्टी असते त्यावेळेला थोडासा आपल्याला आराम असतो. तर काही त्यांच्या मागे टिफिन वगैरे असतील, पण मला ना थोडंसं लेट करावं लागायचं स्वयंपाक, कारण तुमचे दादा माझे मिस्टर आहेत ते लेट जायचे कामावरती, त्यामुळे थोडंसं लेट झालं तरीसुद्धा चालत होतं. अकरा वाजेपर्यंत जे स्वयंपाक झाला तरी चालत होता, पण आता नाही, आता लवकर पाच वाजताच उठावं लागतंय. मी आज तर पावणे सहा वाजता उठलेले आहे. थोडी गडबडच होईल आज, तरीसुद्धा चपाती भाजी करून घेते आणि राहिलेलं काम आहे ते नंतर करते. तर चवळी भिजत घातलेली होती रात्री, मस्त अशी भिजलेली आहे. कडधान्य कडधान्य पालेभाज्या किंवा काकडी गाजर हे नेहमी खावावं, म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. आमच्या घरामध्ये कडधान्याची भाजीसुद्धा सर्वांना आवडते.
आणि हा कांदा बघा चिरलेला आहे, मीडियम साईजचे दोन कांदे घेऊन चिरलेले आहेत. जरा कांदा जास्तच लागतो म्हणून मी दोन घेतलेले होते. कुकर आपला गरम होऊ दे.
शेगडी चालू करून कुकर आपण ठेवलेला होता, तो गरम झालेला होता, त्यामध्ये दोन पळ्या आपण तेलसुद्धा टाकलेलं होतं. आता मी कांदा टाकून घेते. कांदा आपला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर माझे तुम्हाला डोळेसुद्धा लाल दिसत असतील किंवा सुजल्यासारखे दिसत असतील आणि आवाजसुद्धा माझा वेगळा येतोय, कारण झोप माझी पुरी होईना झाल्या. सकाळचं लवकर उठावं लागतं आणि संध्याकाळचं ना खूप लेट होतं, कारण तुमचे दादा म्हणजे माझे मिस्टर बारा साडेबारा कधी एक वाजतात आणि मग मी पण एडिटिंग करीत बसते, मला पण झोप येत नाही, त्यामुळे झोप पण पुरी होईना. सकाळचं पण लवकर आता मुलांच्या शाळेसाठी उठावं लागतं आणि संध्याकाळचं पण लेट होतं, त्यामुळे आवाज पण वेगळा येतोय आणि डोळे पण सुजल्यासारखे झालेले आहेत. तर आपला कांदासुद्धा चांगला भाजलेला आहे, लाल झालेला आहे थोडा. तर मी ते ना चवळी टाकून घेते. आपली चवळी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली होती, आता टाकलेली आहे चवळी. आपण आता हलवून घेऊ. दीड मिनटं आपण चवळीला तेलामध्ये चांगली हलवून घ्यायची. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकू.
त्यानंतर आपल्याला बेसिक मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर धना पावडर अर्धा चमचा टाकली, त्यानंतर जिरा पावडर पाव चमचा टाकली. आता आपण हळद टाकून घेऊ. इथे मी जिरं भाजून त्याची पावडर केलेली होते ती टाकते. आता हा सर्व मसाला अर्ध्या मिनिटासाठी या तेलामध्ये चांगला भाजून घेऊ. आता हा सर्व मसाला अर्ध्या मिनिटासाठी तेलामध्ये भाजून घेतला. त्यानंतर आता आपण लाल तिखट टाकू. तर दोन लाल तिखट आपण तेलामध्ये भाजून घेऊ. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट आहे ते दीड चमचा टाकायचं आहे, ते सुद्धा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आहेत ते तेलामध्ये चांगले भाजून घेतले. आता आपल्याला पाणी ओतायचं आहे. चवळीच्या वरती अर्धा इंच येईल एवढं आपल्याला पाणी ओतायचं आहे, कारण चवळी आपली कच्ची आहे म्हणजेच कडधान्य आहे, त्यामुळे थोडंसं जास्त ओतायचं आहे, म्हणजेच चवळीच्या वरती अर्धा इंच ओतायचं आहे, म्हणजे आपली चांगली चवळी शिजली जाते. तर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही एका शिट्टीतसुद्धा काढू शकता, पण माझी कुकरची शिट्टी आहे ती लगेच होत्या, त्यामुळे मी दोन करून घेणार आहे.
अबा का बाई, तो काढतो बा, तो डब्याला डबा आहे तो
नको ते कशाला एवढा मोठा.
एकच दिसतो त्यातला.
कुकरच्या शिट्ट्या दोन झालेल्या होत्या. आता मी कुकर खाली उतरलेला आहे, कारण चवळी शिजल्या का नाही बघायचे आहे. टिफिन पण भरायचे आहेत, चाललेले आहेत. तर ओमकार चाललेला आहे कॉलेजला, त्यामुळे म्हटलं त्याचा टिफिन आहे तो भरून देते. तर मस्त छान अशी चवळी शिजलेली होती आपली. तर खूप छान कुकरमध्ये शिजते चवळी, म्हणून आपण कढईमध्ये न शिजवता आपण अशी डायरेक्ट कुकरला शिजवावी. ओमकारला टिफिन नव्हता म्हणून घरामध्ये जो टिफिन होता ना त्यामध्ये दिलेली होती भाजी आणि चपाती आहे ती न्यूजपेपरमध्ये बांधत आहे, कारण रोल पेपर होता म्हणजेच जो सिल्वर पेपर असतो तो संपलेला होता, त्यामुळे मी पेपरमध्ये चपाती आणि डब्यामध्ये भाजी दिलेली होती, कारण थोडीशी पातळ होती त्यामुळे भीती वाटत होती चपातीला सगळी भाजी लागून जाईल म्हणून. टिफिन भरलेला होता, तो टिफिन आहे तो कॅरी बॅगमध्ये ठेवायचा होता, कारण बॅगला सगळी भाजी लागून जाईल म्हणून मी कॅरी बॅगमध्ये बांधून देते. त्यानंतर तो सर्वांच्या पायासुद्धा पडलेला होता, कारण त्याचा पहिलाच दिवस होता म्हणून तो पाया पडत होता. तर पाया पडलेली जी क्लिप होती, शूटिंग केलेलं होतं ते काही टाकलेलं नाही, कारण तो म्हटला नको मम्मी टाकू. तर म्हटलं बाळा आपलेच मावशी आहेत, मामा आहेत, काय म्हणत नाहीत, उलट चांगला संस्कार आहेत, स्वतःहून तो पाया पडतो असं सांगायला लागत नाही.
चार गोष्टी आणायच्या, त्याला पण आणायची पिन नाही.
विघ्नेशला आणि ओमकारला ना पाण्याच्या बॉटल डीमार्टमधून आणायच्या होत्या आणि टिफिन आहे तो ओमकारला आणायचा होता, कारण विघ्नेशचा गेल्या वर्षीचा होता त्यामुळे त्याला काय आणायचा नव्हता. तर विघ्नेश बोलत होता की मम्मी मला बॉटल आणायची आहे, तर म्हटलं हो बाळा. आणि ओमकारला पण टिफिन आणायचा आहे, तर उद्या मी जाणार आहे सामान आणायला, त्यावेळेला घेऊन येईल.
हो हो.
काही पाऊस नाही, मस्त वातावरण.
जाऊन दे वातावरणात हलका हलका.
थोडं चालत लावायचं.
ये की माझ्यासोबत आहे. तुझे नाव आहे. Mummy bye Omkar. Bye Omkar.
ओमकारला कॉलेजमध्ये पप्पा त्याचे सोडवाय गेलेले आहेत, तर मी घालून आली ओमकारला. आता चपात्या बनवायच्या आहेत आपल्या, तर राहिलेल्या चपात्या आहेत त्या करून घेते. फक्त ओमकारच्याच टिफिनच्या करून घेतलेल्या होतात. विघ्नेश पण बाहेर बसलेला होता केव्हापासून की मम्मी मला चपाती दे, भाजी पुड्यामध्ये घेऊन बसलेला होता. तर त्याला मी लगेच ओमकार गेला की चपाती करून दिली आणि त्यांनी नाश्ता केला. आता आपला स्वयंपाक वगैरे झालेला आहे, चहा पण शिजलेला होता, तर चहा घेते आता. म्हणजे खूप लवकर उठलेले आहे पण चहा काय घेतलेला नाही, तर मला कसं तरी होत होतं. मला उठलं ना की पहिला चहा लागतो आणि नंतर काय असेल ते काम करते. तर आता मी चहा घेते, त्यानंतर काय असेल ते काम करते.
ओंकार कॉलेजला गेला तर चपात्या वगैरे झाल्या, भाजी झाली. तर चपात्या बनवताना गडबड झाली, कारण ओंकारला पण द्यायचा होता टिफिन लवकर, त्यामुळे दोन अगोदर चपात्या बनवल्या आणि नंतर सगळे आता बनवून झालेले आहेत. मी चहा पण आणलेला आहे बाहेर, गरम खूप झालेला आहे, म्हटलं चहा पिते अगोदर.
मी चहा वगैरे घेतला, त्यानंतर विघ्नेशला पण पाठवायचा होता ट्युशनला, तर त्याचं टाईम झालेलं होतं, नऊ वाजलेले होत्या. नऊ वाजता ट्युशनला जातो आणि अकरा वाजता परत येतो. तर रेनकोट वगैरे घालत होती, कारण बाहेर पाऊस आलेला होता, त्यामुळे त्याला रेनकोट घालून पाठवते.
बाय विघ्नेश.
विघ्नेशला ट्युशनला घालवलं, त्यानंतर तुम्हाला बाहेर दाखवलं की पाऊस कसा आलेला आहे इकडे. तर सकाळचा इकडे पाऊस पडायला लागलेला आहे, संध्याकाळचा येत होता पण आता सकाळचा सुद्धा चालू झालेला आहे. तर रात्रीची भांडी घासलेली होती, ती लावायची होती मांडणीला, तर लावून घेते. म्हणजे आता साठलेली भांडी आहेत ना ती घासायला टप मोकळा करते. तर स्वयंपाक केलेला होता, त्याची भांडी साठलेली होती, ती घासून घेते.
आता भांडी वगैरे माझी झालेली आहेत, भाजी वगैरे आणायची आहे मार्केटवरून, तर चाललेली आहे मार्केटला. तर जाऊन येते मार्केटला आणि भाजी घेऊन येते. खूप दिवस झाले भाजी आणली नव्हती, तर आज घेऊन येते.
फॅन लावून ते बंद कर, लाईट आहे.
आता मी मार्केटमध्ये पोचलेले आहे. तर भाजी बघा किती मस्त आलेली आहे, एकदम फ्रेश माल असतो या मावशींच्या पशी, त्यामुळे मला आवडते आणि चव पण असते या भाजीला. तर एकदम काटेरी वांगी मस्त छान आलेली होती, तर म्हणून मी अर्धा किलो घेतली.
मी इतकं रोज जावं लागेल.
आता इथं गवार बघा किती हिरवीगार कवळी लुसलुशीत आहे, त्यामुळे यामधली सुद्धा मी पाव किलो घेतली. त्यानंतर भेंडीसुद्धा घेतली पाव किलो, मस्त हिरवीगार अशी घेतली. टॅमॅटो घेतले, त्या शिमला मिरची घेतली. अशी सगळी भाजी घेऊन आता घरी पोचलेली आहे मी.
भाजी वगैरे आता घेऊन आलेली आहे, तुम्हाला भाजी थोड्या वेळाने दाखवते. आता सर्व काही काम राहिलेलं आहे ते करून घेते आणि भाजी ठेवता वेळी तुम्हाला नक्कीच दाखवते. तर चला आपलं काम राहिलेलं आहे ते करू.
मी भाजी आणायला गेली ना त्यावेळेला हाताने कपडे धुवून मिशनीला सुकायसाठी लावलेली होती, ती सुकलेली होती आता. तर मी टेरेसवरती आता आणलेले आहेत सुकत घालण्यासाठी. तर अशा रश्श्या मी वरती बांधलेल्या आहेत, कारण मला खाली लोंबलेल्या रश्श्या आवडत नाहीत, कारण कपडे पण व्यवस्थित सुकत नाहीत आणि कपडे इस्त्री केल्यागत राहतात. ताट जर रश्श्या बांधल्या ना तर खूप छान कपडे सुकतात आणि पडत नाहीत, एकत्र गोळा होत नाहीत. त्यामुळे अशा ताट रश्श्या बांधल्या की कपडे इस्त्री केल्यागत आपले सुकून जातात. दोन तीन दिवस झालं संध्याकाळचा पाऊस येतोय, सकाळचा तर काही पाऊस नाही, आता ऊन पडलेलं आहे. तर बघू कपडे सुकून जातील, सुकली तर बरंच होईल, कारण सुकली नाही कपडे ना तर वास येतो, त्यामुळे असं घाण पण वाटते. त्यामुळे सुकली लगेच कपडे की छान वाटतं. तर आता बघा टाकलेले आहेत सर्व कपडे.
कपडे वगैरे सुकत घातली, आता बसलेले आहे थोडी चेअरवरती, कारण खूप सारं काम झालं. एक वाजलेले आहेत दुपारच्या, अजून जेवण करायचं आहे. ओंकार येणार आहे अडीच वाजता, त्यावेळेला जेवण करू. तोपर्यंत मी वरची लादी आहे ना ती पुसून घ्यायची आहे. तर पाणी सोडलेलं आहे नळाला, बारडी आपली भरून जाईल. तर जाऊया खाली. तर आज तर ऊन पडलेलं आहे, पाऊस येत होता दोन तीन दिवस, तर कपडे सुकायचा खूप प्रॉब्लेम होतोय आता, कारण पत्रा आहे वरती टेरेसवरती, तरीसुद्धा आता पाऊस आला की सगळा थंडगार हवा असते ना, त्यामुळे काय कपडे सुकत नाहीत. पण आता सुकतील, आता ऊन आहे म्हटल्यानंतर आज तर सुकतील, पण नंतर बघू. संध्याकाळचा असा मोठा पाऊस येतोय. तर जाते खाली आता आणि लादी पुसून घेते. वातावरण मस्त असं आहे, ऊन पडलेलं आहे, पाऊस तर नाही, पण संध्याकाळचा ना असा पाऊस येतोय. तर आज आभाळ पण आहे थोडं, जास्त काही नाही आहे. तर इकडे बघा ढग वगैरे आलेले आहेत. तर आज मस्त असं ऊन पडलेलं आहे.
आता चला जाऊ खाली, लादी वगैरे पुसायची आहे वरच्या हॉलमधली, ती पुसून घेऊ आणि नंतर मग आणि खाली जाऊन बघायचं आहे मला भाकरी घालावी लागते का काय.
कपडे वगैरे सुकत घातली आणि आता मी खाली आलेले आहे, म्हणजेच वरच्या हॉलमध्ये आलेले आहे. तर वरच्या हॉलमधली लादी मला पुसून घ्यायची होती, कारण एक दिवस आड करून ना वरच्या हॉलमधली मी लादी पुसत असते, कारण ह्या रूममध्ये जास्त काही नाचानाच नसते, त्यामुळे हा रूम आहे तो काही सारखा पुसावा लागत नाही. पण खालचा हॉल आहे ना तो मला रोज पुसावा लागतो, कारण आपण स्वयंपाक करतो, जेवतो, त्यानंतर रहदारी आपल्या खालच्या हॉलमध्ये चालू असते, त्यामुळे आपल्याला रोजच्या रोज खालची लादी पुसावी लागते. तर मी खालची लादी रोज पुसून घेत असते, संध्याकाळची कधीतरी पुसते, खराब झाली दिवसभर तर संध्याकाळची पण कधीतरी पोछा मारून घेते.
खाली जाऊ. आता झालेलं आहे इथलं सगळं काम झालेलं आहे. आता भाकरी घालायची आहे, खाली जाऊन बघू चपाती आहे का ना, तर मग दोन भाकरी घालाव्या लागतील, त्या घालून घेते मला एक आणि ओंकारला एक. ओंकार येईल सव्वा दोन वाजता, तर खाली जाऊ आणि भाकरी घालून घेऊ. दोन वाजायला आले असतील, घड्याळामध्ये बघितलेलं नाही किती वाजलेत, पण दोन तरी वाजायला आले असतील. तर चला तर मग खाली जाऊ. फॅन बंद करते इथला. आता लादी तर आपली सुकलेली आहे. आता चला खाली जाऊ. लाईट लावते किचनची. हा कपडा पुसाय नेलेला तो मागं ठेवते.
लादी पुसली वरची आणि खाली आली तर बघितलं चपातीच्या डब्यामध्ये तर अर्धीच चपाती होती, म्हणून काय पुरणार नाही म्हणून दोन भाकरी घालून घेते. तर मस्त अशी भाकरी थापलेली आहे. तवा पण आपला गरम झालेला होता, आता तव्यामध्ये टाकून देते.
आता आपल्या
भाकरी पण झालेली आहेत, पण जेवायचं आहे. तर ओंकार येणार आहे अडीच वाजता म्हटला तर मी येतो. अडीच वाजता आहेत का तीन वाजता आहेत काय माहीत नाही, पण त्याच्यासाठी थांबणार आहे मी जेवायची. तर मी सकाळी एक चपाती चहा बरोबर खाल्लेली होती, त्या त्यामुळे काय मला भूक नाही एवढी. तर बघू तो केव्हा येतो या, तोपर्यंत मी एडिटिंग करते आणि व्हिडिओचा एंड पण इथंच करते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.